श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आज आहे पापमोचनी एकादशी. होळीनंतर येणाऱ्या या एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मराठी महिन्यातील शेवटचा महिना फाल्गुन महिना संपायला अवघे काही दिवस राहिले आहेत. चैत्राची चाहूल सर्वांनाच लागली आहे. त्याचप्रमाणे आज आहे पापमोचनी एकादशी. फाल्गुन महिन्यातील वद्य एकादशीला पापमोचनी एकादशी म्हटलं जातं. या एकादशीच्या व्रतामुळे जन्मांतरीच्या पापांपासून मुक्ती मिळत असल्यामुळे याला पापमोचनी एकादशी असं म्हटलं जातं. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी येतात. प्रत्येक महिन्यातील एकादशीची वेगवेगळी अशी नावे आहेत, तसेच त्यांचे वेगवेगळे महत्त्व देखील आहे. एकादशी ही विष्णू कन्या असून हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज आहे पापमोचनी एकादशी. पा एकादशी ही विष्णू कन्या असून हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा उपासना केल्यास ते प्रसन्न होतात. अनेक जण या दिवशी उपवास करतात. एकादशीच्या उपवासाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचबरोबर उपवासकर्त्याला गायीचे दान केल्याचे पुण्य देखील मिळते व वैकुंठ प्राप्ती होते असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा उपासना करून पुण्यप्राप्ती करू शकता. आज आहे पापमोचनी एकादशी. नावाप्रमाणेच पापांचे नि निवारण करणारी अशी ही एकादशी. या एकादशीचे व्रत केले तर मनातील विकार नष्ट होतात, तसेच आजवर घडलेल्या पापांतून मुक्तता देखील होते. अभिमान आणि मनातील दडपण दूर होते. एकादशी व्रताला अतिशय महत्त्व दिले गेले आहे. हे व्रत केल्यामुळे आपल्या कुटुंब आपल्या कुंडलीतील ग्रहांचा दुष्परिणाम कमी होऊन चांगले आरोग्य लाभते. कारण ही तिथी भगवान विष्णू यांची अतिशय आवडती अशी तिथी आहे. त्यामुळे हे व्रत करणाऱ्यांना विष्णूंची कृपा प्राप्त होऊन चंद्र, मंगळ, शनी इत्यादी ग्रहांकडून होणाऱ्या विपरीत प्रभावापासून स्वतःचा बचाव करता येतो. या दिवशी काही उपाय केले तर त्याचा अतिशय फायदा होतो, त्याचे अधिक लाभ मिळतात.
असाच मी एक उपाय सांगणार आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद टाकून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत स्नान करावं. घरातील बाळकृष्ण किंवा विष्णूची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला हळदीच्या पाण्याने अभिषेक करावा. यानंतर भगवान विष्णूंना तुळस, मंजिरी, त्याचबरोबर पिवळी फुले तसेच जशी जमेल तशी पिवळी मिठाई अर्पण नक्की करावी. या दिवशी विस विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र याचे पठण करावे किंवा श्रवण करावं. पापमोचनी एकादशीच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी एक कणकेचा मीठ न घालता थोडी हळद टाकून एक दिवा बनवावा व त्यात दोन वातीची एक वात तयार करावी व शक्य असल्यास शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रथम आपल्या घरातील बाळकृष्णाला ओवाळावा व नंतर तोच दिवा तुळशी मातेजवळ ओवाळून ठेवावा. हा दिवा लावताना श्रीकृष्ण गोविंद हरी मुरारी हे नाथ नारायण वासुदेव या मंत्राचा जप करावा. तसेच मनामध्ये आपल्या मुलांना चांगले आरोग्य, चांगली बुद्धी, सुख, समृद्धी, आयुष्य लाभावं यासाठी बाळकृष्णाजवळ व तुळशीजवळ प्रार्थना करावी. यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.